हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण. तर आज आहे अनंत चतुर्थी आणि आपल्या लाडके बाप्पाचं विसर्जन. तर 10 दिवस कसे जातात ना समजत पण नाही. खूप सगळीकडे छान आनंद असतो आणि सकाळी लवकर उठायचं, आरती करायची, छान असा नैवेद्य बनवायचा आणि खूप छान रुटीन असतं. तर आज मी बनवलं होतं खीर, चपाती, पोळी, भजे, कुरडे. आणि स्टार्टिंगला काय बनवलं होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर बघा, तर सगळं काही आवरलं, छान बाप्पाची पूजा केली, त्यानंतर आरती करायची होती आम्हाला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय रत्नखचित परा दुर्गौरी कुमरा, चंदनाची ओटे कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुंदीने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा मसळा वाटपाय सदना, संकटी पावावे निवारी रक्षा वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर दुर्गे दुर्घटवारी तुझवीन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, दैत्यासुरमर्दिनी, सुरवैश्वरवते तारू संजीवनी. जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन, भावे होईन मने नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधरं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिः स्वभावात् करो. असं ठेव. हां, बापा कर कर, हात जोड दोन्ही.
तर मस्त छान आरती केली, त्यानंतर पूजा केली आणि आज मला उकडीचे मोदक बनवायचे होते, पण काय ते पीठ दळून भेटलंच नाही, त्यामुळे ते राहून गेलं. मग मी तेच सारणमध्ये आपले गव्हाच्या पिठाचे आणि सॉरी मैदा आणि रव्याचे मोदक बनवले. त्यानंतर मग इथं 5 जणं लागतात बाप्पाला हलवण्यासाठी, तुम्ही बघितलंच असेल आमच्या व्हिडिओमध्ये. पण मग आज पिल्लू आणि पिल्लूचे बाबाच होते, त्या पण पिल्लूला एवढं म्हणजे हातच लावेना नाही. मग त्यांना म्हटलं चला.
मोरया मंगल मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
आणि जरी बाप्पाचं आपल्याला विसर्जन करायचं नसतं, पण मग ते आपण जेव्हा बसवतो तेव्हा बाप्पाला तिथून हलावं लागतं आणि मग आपल्याला जिथं ठेवायचं तिथं आपण ठेवू शकतो. तर आम्हाला पण यावर्षी विसर्जन करायचं नव्हतं, कारण माझ्या जाऊबाई प्रेग्नेंट आहे. मग प्रेग्नेंट असल्यावर विसर्जन करायला चालत नाही, त्यामुळे मग आम्ही तसंच राहू दिलं. त्यानंतर जेवण वगैरे केलं, छान पूजा केली. त्यानंतर आम्ही गेलो होतो बाहेर सिटीमध्ये छान छान गणपती बाप्पा बघण्यासाठी. खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पा होते. तर छान असे गणपती बाप्पा बघितले. आणि पिल्लू बघा, पिल्लूला वरती चढून बाप्पा करायचं होतं तर ते केलं. आणि इथे हे चांदीची मूर्ती छान होती. ढोल ताशे खूप छान बघा, मस्त मस्त छान होते. त्यांचं मिरवणूक होती आणि खूप सुंदर होती बघा. आम्ही लवकर गेलो होतो आणि बरं झालं गेलो, पाऊस पण चालू होता तरी पण गेलो होतो. म्हटलं चला बाप्पा पण बघायला भेटतील आणि मेन म्हणजे पिल्लूलाही छान वाटतं. म्हटलं चला मग आम्ही तिघं चौघं पण गेलो होतो. मी, पिल्लू, पिल्लूचे बाबा आणि दीदी आलेली होती. दीदी तर बघा किती छान छान खूप सुंदर सुंदर इथे टिश्यू पेपरची मूर्ती होती बघा. छान छान म्हणजे बघितल्यानंतर ना छानच वाटतं. तर मग आमचे काही गणपती बाप्पा विसर्जन करायचे नव्हते ह्या वर्षी, त्यामुळे तर मी जास्त काही शूट पण केलेलं नाही आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.